नमस्कार शेतकरी मित्रांनो, आत्ता आपण आलो आहोत पिंपळगाव बाजार समितीच्या सकाळच्या सत्रातील कांदा लिलावात. आज दिनांक नऊ सप्टेंबर सोमवार. चला बघूया आजचे लाईव्ह कांदा लिलाव. काय होईल कांदा?
छत्तीस छत्तीस अडतीस.
छत्तीसशे. कुठला कांदा?
कानड कानड
कांदा. काय बघेल बाबा?
छत्तीस.
छत्तीसशे. कुठला कांदा?
पंचकिशोर.
पंचकिशोर. काका काय भाव गेला कांदा?
पस्तीस ऐंशी.
पस्तीस ऐंशी. कुठला कांदा?
दावचवाडी.
दावचवाडी. नाही सांगा ना काय भाव गेला? पस्तीस ऐंशीच गेला तुमचं. कुठले?
नांदुर्डी.
नांदोडी. काय भाव गेला दादा?
छत्तीसशे.
छत्तीसशे. कुठला कांदा?
पतानी.
काय भाव गेला?
पस्तीस.
पस्तीसशे. कुठला का कुठला कांदा आहे?
पस्तीसशे. कळवण.
कळवण. कुठला कांदा आहे? करंजखेड. काय भाव गेला? सदोतीसशे. काय भाव गेला? काय भाव गेला?
चार हजार. चार हजार.
चार हजार. कुठला कांदा?
सुळे सुळे.
सुळे. काय भाव गेला? चार हजार. कुठला कांदा? काय भाव गेला काका? चार हजार बावन्न. कुठला कांदा? कळवण. बियाणे कोणतं? काय भाव गेला काका?
त्रेचाळीस एकावन्न.
त्रेचाळीसशे एक्कावन्न. कुठला कांदा आहे?
सुकापूर.
सुकापूर. बियाणे कोणतं आहे म्हटलं?
प्रशांत.
प्रशांत. काय भाव गेला दादा? सदोतीसशे. कुठला कांदा आहे?
खडकी.
खडकी. काय भाव गेला काका? काय भाव गेला? एकोणचाळीस. कुठला कांदा आहे? बापखेडा. काय भाव गेला काका?
एकोणचाळीस शहात्तर.
कुठला कांदा आहे?
सुकापूर.
सुकापूर. एकोणचाळीसशे शहात्तर.
शहात्तर.
काय बघायला दादा? अडतीसशे सव्वीस. कुठला कांदा आहे? शबूपाड. काय बघायला? काय बघायला? चार हजार. कुठला कांदा आहे? चार हजार गेलाय. काय बघायला?
सदोतीस.
सदोतीसशे. कुठला कांदा आहे?
कळवण.
कळवण. काय बघायला? काय बघायला? काय बघायला म्हटलं?
छत्तीसशे.
छत्तीसशे. कुठला कांदा आहे?
गिरवाडा.
हिरवा. काय भाव गेला?
चार हजार.
चार हजार. कुठला कांदा?
गिरवाडा.
गिरवाडा. तालुका कळवण. काय भाव गेला दादा?
सदतीस पंच्याहत्तर.
सदोतीस पंच्याहत्तर. कुठला कांदा?
दळवट.
दळवड. काय भाव गेला? अडतीसशे. कुठला कांदा? काय भाव गेला काका?
सदोतीस.
सदतीसशे. काय गेला? सद कुठला कांदा आहे? काय भाव गेला? छत्तीसशे चाळीस. कुठला कांदा? खडकी. मित्रा काय भाव गेला? छत्तीसशे एक्क्याऐंशी. कुठला कांदा? काय भाव गेला? अडतीसशे बावन्न. कुठला कांदा? सुकापूर. काय भाव गेला मित्रा?
चार हजार.
चार हजार. कुठला कांदा?
दीडशे.
दादा काय भाव गेले?
एकोणचाळीस.
एकोणचाळीस. कुठला कांदा?
काका काय भाव गेला? काय भाव गेला? एकतीसशे. कुठला कांदा? बापखेडा. मित्र काय भाव गेला?
अडतीस एक्क्याण्णव.
अडतीसशे एक्क्याण्णव.
अडतीस एक्क्याण्णव.
अडतीसशे त्र्याण्णव. कुठला कांदा?
दळवट.
दळवट. काय भाव गेला काका? छत्तीसशे. कुठला कांदा?
कळवण.
कळवण. कुठला आहे कांदा?
मोंदरी.
मोहनदरी. काय भाव गेला?
एकोणचाळीस पन्नास.
एकोणचाळीसशे पन्नास. बियाणे कोणतं आहे?
प्रसाद गुलाबी.
प्रशांत. प्रशांत. काय भाव गेला काका? चार हजार गेला.
चार हजार सहा.
कुठला कांदा?
नांदुरीगड.
बियाणे कोणतं आहे?
प्रसाद.
प्रसाद. काय भाव गेला काका?
सत्तेचाळीस.
सदतीसशे. कुठला कांदा?
नांदुरी.
नांदुरी. कुठला आहे मित्रा? नांदुरी. हा घेतो ना घेतो ना. काय भाव गेला कांदा?
चाळीस.
त्रेचाळीसशे ऐंशी. एक्केचाळीसशे ऐंशी का? व्हरायटी कोणती? बियाणं? प्रसाद.